Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
पाथ्रड येथे श्रीमद भागवत कथा द्यानयज्ञ सप्ताह सुरू आहे. कळंब तालुक्यातील पाथ्रड येथील हनुमान मंदिरामध्ये मार्च 17 ते मार्च 24 पर्यंत श्रीमद भागवत कथा प्रवक्ते श्री संत सेवक नागेश महाराज देशमुख, शेगाव, फुबगावकर यांच्या वाणीतून दुपारी 2 ते 5 या वेळात भागवत कथा होईल. श्रीमद भागवत सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रमामध्ये सकाळी 5 ते 7 काकड आरती, दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत श्रीमद भागवत कथा, सायंकाळी 6.30 ते 7.30 हरिपाठ होईल. भागवत कथेतील आर्गन वादक व गायक अविनाशराव माऊली, तबला वादक ऋषिकेश माऊली, पॅडवादक कुमार माऊली, गायक विजय माऊली, हरिपाठ व काकडा संच जीवनराव माऊली, गजाननराव माऊली, मृदंग वादक धीरज माऊली. मार्च 24 रोजी सकाळी 8 वाजता गावातून दिंडी व शोभायात्रा निघेल. त्यानंतर काल्याचे कीर्तन, काला व दुपारी 10 ते 4 वाजेपर्यंत महाप्रसाद होईल. सर्व भाविक भक्तांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आयोजक जय हनुमान मंदिर संस्थान व समस्त ग्रामवासी पाथ्रड यांनी कळविले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरेसह पवन जाधव, सावरगाव सर्कल प्रतिनिधी.
परम परमात्मा गोपाल कृष्ण भगवान. राहू दे आता जसा आहे तसाच होऊ दे का. हो ना, तर काय नवरीले एका दिवशी डब्बे माहित नाही पडत दादा. 8 दिवस तिला डब्बे सांगत राहू का बाई, साखर त्याच्यात आहे, पत्ते त्याच्यात आहे, तास हे त्याच्यात आहे. नवरीले 2 दिवस समजायला पाहिजे काय द्यायला लागते. काय त्याचा दोष नाही ऑपरेटरचा, त्याचा नाही आहे. हा ओपन आहे ना, पण त्याच्यासाठी आता ते 2 आणले ते लावले पाहिजे. ज्या जगाच्या कल्याणासाठी संतांनी अवतरित व्हावं त्या संतांच्या माध्यमातून भगत भक्त जन्माला यावे आणि कुळाचा उद्धार करून घ्यावा असे दुर्गे दादा इकडे जो. नाही तेव्हा ऋषाला लय सेट करता येते ना, त्याला आज हे माहीत सेट नाही होऊन राहिला.